नमस्कार मित्रांनो, मी कल्पेश. मी चोवीस वर्षाचा आहे. मामाच्या दोन मुली होत्या. मोठ्या मुलीचं नाव हेमा होतं, ती तेवीस वर्षाची होती आणि लहान मुलीचं नाव जुई होतं, ती एकवीस वर्षाची होती. हेमाचं लग्न होतं म्हणून मामाने मला आधीच बोलून घेतलं होतं. मी तिथे दोन वर्षापासून गेलो नव्हतो आणि आता मला सुट्ट्या होत्या म्हणून मी होकार दिला. जेव्हा मी तिथे गेलो तेव्हा मामा आणि मामीने माझा आदर आणि स्वागत केलं. मामा आणि मामी खूप साधे आणि सरळ स्वभावाचे होते. हेमा, मी, मामा, मामी आम्ही सगळे बसलो होतो, पण जुई दिसत नव्हती आणि ती बाहेरून आली. जेव्हा तिला मी बघितलं तर बघतच राहिलो. ती खूप सुंदर दिसत होती. तिचं हसणं बोलणं खूप सुंदर होतं. तेवढ्यात मामा बोलू लागले, जुई जा, कल्पेशसाठी पाणी घेऊन ये आणि सगळ्यांसाठी चहा बनव. जुई आत गेली आणि माझ्यासाठी पाणीचा ग्लास घेऊन आली. मी ग्लास घेत असताना माझ्या हातांचा तिच्या नाजूक हाताला स्पर्श झाला. ती मी तिच्या समोर बघितलं आणि तिच्या अद्भुत सौंदर्याला न्याहाळत होतो. तिला याची जाणीव झाली. ती थोडी चंचल होती, पण तिने एक छोटीशी स्माईल दिली आणि ती तिच्या वडिलांजवळ जाऊन बसले. माझी नजर तिच्याकडेच होती. तो माझा पहिला दिवस होता आणि पहिल्या दिवशी मला खूप आनंद भेटू लागला. मामाला कामामध्ये मदत करू लागलो. जशी जशी लग्नाची तारीख जवळ येत होती तशी तशी माझी आणि जुईची चांगलीच ओळख होत होती. ती खरंच एका फुलासारखी टवटवीत होती. तिच्या बोलण्यात खूप गोडवा होता. खरं सांगायचं तर मी तिच्यावर पहिल्याच दिवशी फिदा झा होऊन गेलो होतो. मी मनातल्या मनात विचार केला की लग्न करीन तर जुई सोबतच, आणि मीही तिला समजून लागलो होतो. तिच्यावरून मलाही समजलं होतं की ती मला बघून आकर्षित होत आहे. मग आम्ही तासान तास बसून मनमोकळ्या गप्पा मारू लागलो. दोघेही एकमेकांच्या हातात हात घेऊ लागलो. आता लग्नाला दोन दिवस बाकी होते आणि माझे घरचे पण सगळे येऊन गेले होते. घरात सगळी गर्दी होती, त्यामुळे आता कोणाकडे कुणासाठी टाइम नव्हता. पण मी माझा सगळा टाइम जुईकडेच बघायमध्ये घालत घालायचो. जेव्हा ती लग्नामध्ये तयार झाली तर माझं लक्ष फक्त जुईवर होतं, बाकी कुठल्याच गोष्टीवर नव्हतं. आणि लग्न झाल्यानंतर मी पण गावी जाण्यासाठी निघालो. मामा मामींनी मला थांबवलं. मामा बोलू लागले, कल्पेश तू अजून थोड्या दिवस इथंच थांब. आता हेमा गेली आहे, त्यामुळे जुई आता एकटी आहे आणि तिला आता हेमाची खूप आठवण येईल. त्यामुळे तू थोड्या दिवस इथं थांब.
तिचा एकटेपणा जरा दूर होईल. मग मी मामाच्या सांगण्यावरून थोडे दिवस अजून थांबलो. हेमा गेल्यानंतर खरंच जुई खूप एकटी पडली होती. दोघी बहिणी दिवसभर मस्ती करायची, एकमेकांसोबत टाइम घालवायचे आणि आता ती एकटी पडली होती. संध्याकाळची वेळ होती आणि जुई गेट घरच्या गेट जवळ बसली होती एकटी शांतपणे. मी तिच्याजवळ गेलो आणि तिच्याशी बोलू लागलो. तिचे डोळे पाणीने भरले होते. मला समजलं की जुईला हेमाची आठवण आली असेल. मी तिचा हात पकडणार तेवढ्यात तिने मला मिठी मारली आणि रडू लागली. मी तिला त्यावेळेस खूप समजवण्याचा प्रयत्न करत होतो आणि माझ्या मनात त्या स्पर्शाने एक वेगळीच लहर उठली होती. पण अशा वेळी स्वतःला खूप सावरलं मी आणि जुईलाही समजवलं. थोड्या वेळात ती दूर झाली. तिने स्वतःला सावरलं आणि माझ्याकडे बघून एक छोटीशी स्माईल केली आणि मग आम्ही थोड्या वेळ गप्पा मारले. मग पण माझं मन खूप विचलित होऊ लागलं होतं. तिच्या त्या स्पर्शाने मला त्या रात्री झोप लागत नव्हती. माझं मन खूप बेचैन होऊ लागलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी मी लवकर उठलो. मला कामानिमित्त बाहेर जायचं होतं, तर मी संध्याकाळी घरी येणार होतो हे मामाला आणि घरात सगळ्यांना माहिती होतं. मी तयार होऊन रेडी झालो, पण जुई अजून उठली नव्हती. मी थोड्या वेळ बसलो आणि मग बॅग घेतली आणि निघू लागलो. तेवढ्यात जुईने मला आवाज दिला आणि ती माझ्या जवळ घाईघाईने आली. माझा हात पकडला आणि बोलू लागली, कल्पेश, संध्याकाळी तू लवकर घरी ये. मला तुझी आणि हेमाताईची खूप आठवण येणार. तिने माझा हातावर थोडा जोर देतच म्हणाली. मी जोराचा श्वास घेऊन म्हणालो, ठीक आहे, मी संध्याकाळी लवकर येतो. दोघांचं मन त्यावेळेस खूप काही बोलत होतं, पण मी जड अंतःकरणाने तिथून निघून गेलो. पण दिवसभर मला तिचीच आठवण येत होती, म्हणून मी माझं काम पटापट आवरून घराकडे आलो. त्या दिवशी तिने खूप मस्त ब्ल्यू कलरची साडी घातली होती. ती त्या सिंपल साडीवर खूप सुंदर दिसत होती. मी तिच्या त्या सौंदर्याची मनसोक्त वखाण करू लागलो. तिला आपल्यापाशी घ्यावं अशी माझ्या मनात तीव्र इच्छा झाली. ती खरंच खूप सुंदर दिसत होती. माझ्या मनात काय चालू आहे असा तिने अंदाज घेतला. तिने हळूच माझा हात पकडला आणि मला जोराचा चिमटा दिला आणि ती हसत बोलू लागली, मी तुला आवडते ना? तिचा हा प्रश्न ऐकून मी विचार करू लागलो आणि माझ्या तोंडून हा नाही हा म्हणजे मी तुला आवडत नाही? ती असं बोलू लागली. नाही, तसं नाही. मग कसं आवडते? अगं पण ऐकून तर घे मी काय बोलण्याचा प्रयत्न करतोय ते. तेवढ्यात ती बोलू लागली, राहू दे, तू काय नको बोलूस, पण मी बोलते, तू मला खूप आवडतोस. असं ती लाजेनं बोलून तिथून निघून गेली. पण माझं माझ्या कानांवर अजून विश्वास बसत नव्हता की तिनं समोरून मला असं बोललं. रात्री जेवण झाल्यावर मी गच्चीवर झोपायला गेलो आणि रात्री अचानक उशिराने मोबाईलमध्ये मेसेज आला. तर तो मेसेज जुईने केला आणि ती मला बोलू लागले, मला तुला भेटायचं आहे. मी तिला बोलू लागलो, आता यावेळेस कुठे? तर ती बोलू लागली, मी वरती गच्चीवर येते. आणि थोड्या वेळात ती गच्चीवर आली. ती माझ्याजवळ येऊन बसली आणि मग आम्ही दोघे गप्पा मारू लागलो आणि हळूहळू एकमेकांच्या जवळ येऊ लागलो. एकमेकांच्या हातात हात घेतले आणि मग तिने मला मिठीत घेतलं. मी तिला घट्ट पकडलं. आजूबाजू कोणीच नव्हतं. पूर्ण गच्चीवर आम्ही दोघंच होतो. रात्रीच्या थोडं चंद्राचं उजेड, त्यात तिचं रूप अजून सुंदर दिसत होतं आणि एकमेकांना घट्ट मिठी मारून किस करू लागलो. मी तिला बोलू लागलो, तू मला खूप आवडतेस, मी तुझ्या प्रेमात वेडा झालो आहे. माझं हे बोलणं ऐकून ती अजून उत्तेजित होऊ लागली आणि तीही मला बोलू लागली, तू मला खूप आवडतोस आणि तू आता माझा होणारा नवरा आहेस. आणि मी पट मी पण पटकन बोललो, हो माझी होणारी बायको, मी तुला खूप प्रेम करणार. आणि तेवढ्यात तिने मला घट्ट मिठी मारली आणि माझ्या ओठांवर किस करू लागली. माझ्या गालावर, मानेवर, माझ्या अंगावर ती भरभरून किस करू लागली. मी तिच्या पाठीवरून हात फिरवू लागलो. त्यामुळे ती आता खूप उत्तेजित होऊ लागली होती आणि तिचा श्वासही गरम होऊ लागला. मी प्रेमाने तिच्या गालावरून हात फिरवला आणि तिला बोलू लागलो, तू माझीच आहे ना आणि माझीच राहणार ना? मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, तुला खूप जीव लावेन आणि तुला एकदम फुलपाखरासारखं जपेन. माझं जे काय आहे ते सगळं तुझंच आहे आणि तुझं जे काही आहे ते सगळं माझं. तेवढ्यात ती बोलू लागली, हो माझं जे काही आहे ते फक्त तुझ्यासाठीच आहे. तिने माझ्या कपाळावर किस केलं आणि हळूहळू किस करत ती गालावर आली आणि तिने तिथं किस करू लागली. मी तिला आणखी घट्ट मिठी मारू लागलो आणि माझ्या तोंडून आणि तिच्या तोंडून हळूहळू मादक आवाज निघत होता. आता मी तिला बाजूमध्ये घेतलं आणि तिच्या गालावर किस करू लागलो आणि हळूहळू खाली तिच्या छातीजवळ आलो आणि मी तिथे किस करू लागलो. ती आता पूर्णपणे उत्तेजित होऊ लागली. मी खूप प्रेमाने तिच्या नाजूक भागांवर चुंबन करू लागलो आणि तिच्या तोंडून हळूच आवाज निघू लागले. माझ्या ओठांच्या स्पर्शाने ती भारावून गेली. ती आता खूप वर खाली होऊ लागली आणि ती हळू आवाजात बोलू लागले, कल्पेश, माझी लय दिवसांपासून तुझ्यासोबत हे सुख, ही इच्छा मला तुझ्याकडून पूर्ण करायची होती. माझं पहिलं सुख आणि माझी पहिली इच्छा ही दोघी तुझ्यासोबत पूर्ण करायची होती. तिचे हे शब्द माझ्या मनाला भेदून गेले आणि आम्ही दोघांची उत्तेजना वाढू लागली. मी माझे हात इकडे तिकडे फिरवू लागलो. माझ्या हाताने त्यांचे चावट चाळे चालू केले. तीही मला नको नको त्या जागेवर चुंबन करू लागली. आता माझा छोटा बाबू तयार झाला आणि तो त्याच्या कामाला लागला. ती मला गालावर किस करत होती आणि मी तिला पूर्ण आनंदित करण्याचा प्रयत्न करत होतो. तिच्या मनात आलेली इच्छा आज मी पूर्ण करणार होतो. मी तिचा प्रत्येक क्षणाचा आणि प्रत्येक इच्छेचा आदर करत होतो. आमच्या दोघांच्या आनंदाचा तो हलका हळू आवाज पूर्ण गच्चीवर पसरला होता. मी जसं तिला लाडाने प्रेमाने किस करत होतो तशी ती मला आणखी घट्ट मिठी मारून माझ्यावर प्रेम करू लागली. आता माझा श्वास गरम होत होता आणि वेगान वेगानही होत होता. मी आणि ती आम्ही दोघेही आता थांबायचा विचार विचारात नव्हतो आणि आता दोघेही खूप आनंद घेत होतो आणि शेवटी आम्ही त्या आनंदाचा आणि परमोच्च सुखाच्या बिंदूवर पोहोचणार होतो. मग माझ्या छोट्या बाबूने त्याच्या पिचकारीतून व्हाईट कलरच्या बिंदीच्या पिचकाऱ्या सोडल्या आणि आम्ही दोघेही त्या रंगात रंगलो. आमच्या दोघांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद होता. आज पहिल्यांदा आमच्या दोघांची इच्छा पूर्ण झाली होती. मी लाडानं आणि प्रेमानं तिचा हात हातात घेतला. तिच्या डोळ्यात एक आनंदाचा अश्रू चमकत होता. तिच्या तिला माझ्या मिठीत घेतलं आणि दोघेही एकमेकांच्या कुशीत आनंदाने निवांत पडलो. मित्रांनो, आजची स्टोरी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एक रोमॅन्टिक स्टोरीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.